बातमी कोल्हापूरमधून आहे. कोल्हापूरमधल्या टोल नाक्यावर काँग्रेस आंदोलन करते. रस्ते दुरुस्ती होईपर्यंत टोल न घेण्याची मागणी केली जाते आहे. कोल्हापूरमधल्या टोल नाक्यावर काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. जोपर्यंत रस्ते दुरुस्त होत नाहीये तोपर्यंत टोल घेऊ नये अशी मागणी या आंदोलनाद्वारे केली जाते. रस्त्यांवरती पावसामुळे आता खड्डे पडलेले आहेत आणि त्यामुळे त्याचा कुठेतरी वाहनधारकांना फटका बसतो आहे, प्रवाशांचे हाल होत आहेत आणि ही जोपर्यंत रस्ते दुरुस्ती होत नाहीये तोपर्यंत टोल घेऊ नये अशी मागणी या आंदोलनाद्वारे केली जाते. काँग्रेसने हे आंदोलन कोल्हापूरमध्ये छेडलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अमर, कोल्हापूरमध्ये काँग्रेस आंदोलन करत आहे, रस्त्यांची दुरुस्ती करावी अन्यथा टोल घेऊ नये अशी मागणी केली जाते, अधिकची माहिती.
सकाळी दहा वाजल्यापासून काँग्रेसचे कार्यकर्ते किनी टोल नाक्यावर जमले, कारण कोल्हापूर ते Pune बेंगलोर महामार्ग आहे.
जी
या महामार्गावर सहा पदरीचं काम चालू आहे आणि त्या कामामध्ये फार मोठ्या रस्त्याची चाळण झालेली आहे आणि तरीही किनी टोल नाका असेल किंवा पुण्यापर्यंत असेल हे सगळ्यांचे टोल वसुली चालू आहे.
जी
ही टोल कोणत्याही परिस्थितीत घेऊ नये अशी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची हे आहे इच्छा आहे. त्यामुळे त्यांनी आज इथं आंदोलन केलं आणि किनी टोल नाक्यावर त्यांनी सर्व वाहनांना विना टोल जाण्याची परवानगी दिलेली आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी काही कार्यकर्ते आहेत.
जी
काय सांगाल तुम्ही, लवकरात लवकर टोल नाही घेतला तर?
आमचे नेते बंटी पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षानं जो टोल आकार टोल आकारणी चालू केली आहे या सरकारनं, ही टोल आकारणी करत असताना आज टँकर सारखं टँकर आज जर पुण्यापर्यंत जात असेल तर वीस ते पंचवीस लिटर एक्स्ट्रा डिझेल लागायला लागले. परत गाडीचं मेंटेनन्स वाढायला लागल्यात आणि प्रत्येकाचं वाहनधारकाचे कंबाडी मोडायला लागल्यात. आणि कंबाडी मोडत असताना इथं विनाकारण टोल आकार, जोपर्यंत रस्ता नाही तोपर्यंत टोल देणार नाही आणि जो कोण टोल घेईल त्याचा पाय काढल्याशिवाय राहणार नाही, एवढा या, या टोलच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो.
कोणत्याही परिस्थितीत टोल देऊ नये आणि घेतला तर त्याचा पायी पिकणार नाही असंही सांगितलेलं आहे. आणि प्रत्येक गाडीवर त्यांनी स्टिकर लावायला चालू केलं आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते प्रत्येक गाडीवर टोल देऊ नये असा स्टिकर लावत आहेत.
जी जी धन्यवाद अमर तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी सतीश पाटील यांच्याशी बातचीत केलेली आहे, पाहूया.
किनी टोल नाक्यावर काँग्रेसच्या वतीने आज टोल घेऊ नये यासाठी आंदोलन करण्यात आलं आहे. गेल्या दोन तासापेक्षा जास्त हे नेते मंडळी या रस्त्यावर बसलेले आहेत. आपल्याबरोबर बोलण्यासाठी सतेज पाटील एक
काय सांगतील बघूया. आपण गेल्या दोन तासापासून इथं बसलाय, काय सांगाल टोलचं?
आमची अपेक्षा एवढीच आहे की यामध्ये सरकारनं निर्णय घ्यावा, सरकारनं सर्व्हिस रोड कधी करणार हे सांगावं, तोपर्यंत टोल घेऊन एवढी आमची अपेक्षा आहे.
जर आज टोल घेतला नाही आणि उद्यापासून चालू केलं तर तुमची भूमिका काय असेल?
आता आम्ही इथनं उठणार नाही, जोपर्यंत सरकार लिखित आम्हाला काहीतरी देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उठणार नाही.
लेखी देण्याचं आश्वासन काय देण्यात आलंय काय?
नाही, आता चर्चा करतील. आम्ही ऑलरेडी कळवलेलं आहे की बाबा आम्ही आंदोलन करणार आहे. हे पश्चिम महाराष्ट्रातलं आंदोलन आहे, पुणा, सातारा, कराड, कोल्हापूरपर्यंत आंदोलन आहे, त्यामुळे सगळ्यांशी बोलून याचा निर्णय होईल.
जोपर्यंत शासन लेखी देत नाही तोपर्यंत या ठिकाणी पाची नाक्यावर आंदोलन चालू राहील असंच नेते सतेज पाटील यांनी सांगितलंय. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.